काल झालेल्या लोकसभेमध्ये बावनकुळे साहेबांच्या भाषणानंतर तुकडाबंदी कायदा रद्द करण्यात आला, हा ठराव पास झाला. पण या ठरावाबद्दल कुणाला काही माहिती आहे आणि कुणाला काही कन्फ्युजन आहेत? पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कायद्याबद्दल अजूनही बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन आहे. आता तुकडेबंदी कायदा रद्द, आता तुकडेबंदी कायदा काय होता हे पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो. समजा एखाद्या व्यक्तीनं एक गुंठा विकत घेतला असेल तर एक गुंठा त्या व्यक्तीच्या नावावर चढत नव्हता, त्याचा सातबारा या व्यक्तीच्या नावावरती निघत नव्हता. हे गव्हर्नमेंटनं रिस्ट्रिक्शन आणून ठेवलेलं गुंठेवारीबद्दल. आता हे गव्हर्नमेंटनं असं का केलेलं? गव्हर्नमेंटच्या म्हणण्यानुसार ज्या वेळेस आता लोक आपली शेती विकून ती कमर्शियल जागेसाठी, बांधकामासाठी, व्यवसायासाठी यूज करत आहेत आणि हे यूज करताना त्यांनी आपल्या शेत जमिनीचे जे काही तुकडे तुकडे केलेले आहेत आणि ते तुकडे ते दुसऱ्या व्यक्तीला विकताना त्यांच्यावरती ते विकू नयेत, अशा शेत जमिनीचे तुकडे होऊ नयेत, यासाठी प्रत्येक गुंठ्यावरी गुंठे दुसऱ्या व्यक्तीच्या एक गुंठा नावावर होऊच नये असा कायदा गव्हर्नमेंटनं आणलेला. पण कालच्या भाषणानंतर ना संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच लोकांना तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यानंतर ना बऱ्याच लोकांना आनंद झाला, तर बऱ्याच लोकांचं कन्फ्युजनही वाढलेलं आहे. तुमचं कन्फ्युजन दूर होण्यासाठीच मी इथं आहे. चला तर मग सुरू करूया. समजा एखाद्या व्यक्तीकडे 2 एकर जमीन आहे, याच्याकडे 2 एकर शेत जमीन होती आणि याला 2 मुलं होती, एकाचं नाव खंडू आणि एकाचं बंडू. तर लग्न झाल्यानंतर ना याच्या पश्चातमध्ये या खंडू आणि बंडूला दोघांनाही एक एक एकर जमीन त्यांच्या नावावरती जात होती आणि ही त्यांच्या पुढील कुटुंबासाठी, त्यांच्या वंशावळासाठी ही पुढे त्यांच्या कुटुंबासाठी जात होती. आणि या पद्धतीनंच आपली भारतीय संस्कृती आणि या पद्धतीनं आपली भारतीय राज्यघटना आहे की घरातील प्रमुख व्यक्तीच्या नंतर ना त्याच्या जी काही संपत्ती असेल ती त्याच्या पुढल्या पिढीला जाते. पण 1970 ते 75च्या नंतर लोकांनी आपल्या शेत जमिनी कमर्शियल कामासाठी काढायला चालू केल्यात, म्हणजे त्या 1 एकरचे तुकडे करायला चालू केलेत आणि त्या तुकड्यांमध्ये वेगवेगळे व्यवसाय थाटायला चालू केलेत. आता त्यामुळं एका एकऱ्यातल्या त्या 42 गुंठ्याचं जवळजवळ 42 गुंठे हे वेगवेगळ्या व्यक्तीच्या नावावरती जाऊ लागले. आता याच्यामुळं झालं असं की पुढल्या 10-15 वर्षानंतर ना त्या व्यक्तीच्या नावावरती तो गुंठा जाऊ लागला. त्यामुळं त्या शेतकऱ्याचं सगळं शेत हे त्या एक एक गुंठा त्या व्यक्तीच्या नावावरती गेल्यामुळं प्रत्येक गुंठ्याचा वेगळा मालक बनायला चालू झाला. हे साधारणतः 2014 ते 15 पर्यंत गव्हर्नमेंटनं अलाव केलेलं की एक गुंठ्यावरती कोणताही मालक आपलं नाव खरेदीपत्र आणि त्याच्यावरती नाव आपलं चढवून एक गुंठा आपल्या नावावरती करू शकत होता. पण 2014-15मध्ये सरकारने एक कायदा आणलेला, तो म्हणजे तुकडा बंद करार कायदा. 2015मध्ये सरकारने एक कायदा आणलेला, तो म्हणजे तुकडा बंद करार कायदा. या करारानुसार, या कायद्यानुसार काय होणार होतं, एका गुंठ्यावरती कोणताही मालक हक्क गाजवू शकणार नाही. समजा एकानं एक गुंठा जर विकत घेतला तर त्या एक गुंठ्यावरती जर तो प्लॉट NA plot नसेल, म्हणजे जो प्लॉट शेत जमिनीचा असेल त्या प्लॉटवरती कधीही कोणाचंही नाव चढू शकणार नाही त्या मालकाच्या खेरीज. पण यामध्ये सगळ्यात मोठी तफावत ही होती की ज्या वेळेस एखाद्याकडे जर 2 एकर जमीन असेल तर तो आपल्या मुलांसाठी एक एक एकर सेपरेट देत होता. पण जर एखाद्या व्यक्तीकडे फक्त 2च गुंठे असतील, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे 2च गुंठ जमीन असेल आणि त्यातला 2 मुलं असतील तर या 2 मुलांपैकी एक एक गुंठा कुणाच्या नावावर होणार हे गव्हर्नमेंट सांगू शकत नव्हतं. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा होता की गुंठेवारी कायदा काढल्यामुळे त्यांचं नाव पुढल्या वंशावळावरती त्या 2 गुंठ्याचं एक एक गुंठा वेगळं होऊन या दोघांच्याही नावावरती होत नव्हतं. आता या केसमध्ये हा गुंठेवारी कायदा रद्द करण्यासाठी पुन्हा एकदा प्रस्ताव मांडण्यात आला. 2 गुंठ जमीन असलेला मालक त्यांना आपल्या दोन्हीही मुलांसाठी जर ती जमीन एक एक गुंठा द्यायची असं ठरवलं, पण त्याच्या पश्चात नंतर ती जमीन त्या एक एक गुंठ्यासाठी हे दोन्ही भाऊ भांडत बसू नयेत आणि ही जमीन सरकारने कोणाला द्यायची यापेक्षा सरकारनं हा नियमच रद्द केला की तुकडेबंदी करार रद्द हा नियमच त्यांनी कायदाच बंद करून टाकला, जेणेकरून या शेतकऱ्याला आपल्या जर दोन्हीही मुलांच्या वरती जर त्याचे एक एक गुंठे करायचे असतील तर तो आता बिनधास्त तो आपल्या पश्चात नंतर ना एक एक गुंठा दोन्हीही मुलांच्या नावावरती चढू शकतो आणि गव्हर्नमेंटच्या रूलनुसार एक एक गुंठा त्या मुलांच्या नावावरती होऊ शकतो. पण सरकारनं असा नियम आणलेलाच का की तुकडेबंदी करार कायदा आणावा लागलेला 2014-15मध्ये? त्याचं कारण असं आहे की कार्यालयात बसलेले ते काही अधिकारी त्यांना भेटत असलेल्या काही अधिकाऱ्यांच्या जीवावरती आणि तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर बसलेले काही जर टपरीवाले, हे टपरीवाले एक एक गुंठ्याचे भाग करून हे लोक एक एक गुंठा विकायला चालू केलेला आहे यांनी. आणि या गुंठेवारीमुळं भारतातील ऑलमोस्ट शेत जमीन होती, ही शेत जमिनीचा टक्का घसरून तो शेत जमीन एका एकराचं शेत जमिनीचं तुकडं बनत चाललेलं आणि या तुकड्यांच्यामुळे शेत जमिनीचा परिणाम त्या शेतीवरती होऊन, उत्पन्नावरती होऊन आणि इनडायरेक्टली गव्हर्नमेंटच्या तिजोरीवरती होतोय. हे ज्यावेळेस गव्हर्नमेंटला लक्षात आलेलं त्यावेळेस गव्हर्नमेंटनं कायदा आणलेला की तुकडेबंदी करार रद्द. पण आता 2025मध्ये काही तफावती ज्यावेळेस सरकारला यामध्ये दिसल्या की जर 2 गुंठ्यासाठी जर दोन भाऊ भांडत असतील आणि त्यांच्याकडे दुसरी जमीन नसेल तर हा कायदा कुठंतरी चुकतोय किंवा या कायद्यामध्ये तफावती आहेत आणि त्यामुळंच गव्हर्नमेंटनं काल बावनकुळेने लोकसभेत हा ठराव मंजूर करून आणला की गुंठेवारी आता एक एक गुंठा दुसऱ्याच्या नावावरती करू शकतो. पण याच्याच पलीकडे सरकारला सगळ्यात मोठी भीती ही आहे की पुन्हा एकदा या गुंठेवारीचा फायदा घेऊन बरेचसे असे एजंट लोक जे तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर बसून शेतीची विक्री करतात, शेतीच्या विक्रीवरती गुंठेवारी करून ते विकून टाकतात आणि शेतकऱ्याला भूमिहीन करायला लावतात, भाग पाडतात. अशा व्यक्तींना पुन्हा एकदा याचा फायदा होईल आणि ते पुन्हा एकदा या अशा गोष्टी करायला मागे पुढे पाहणार नाहीत. भले आज सरकारनं हा नियम आणला असला तरी त्या आपल्या शेतीची गुंठेवारी करायची का नाही हे त्या शेतकऱ्याच्या हातात असेल, त्या मालकाच्या हातात असेल आणि ही जमीन तो आपल्या वंशांना ठेवेल की नाही हे त्याच्यावरती डिपेंड आहे. बरेच लोक आपल्या नावावरती एखादा गुंठा असेल आणि तो गुंठा स्वतःच्या नावावरती करण्यासाठी पाठीमागले 10 वर्ष झगडत होते. आता तो गुंठा, एक गुंठा त्या व्यक्तीच्या नावावरती होऊन देण्यासाठी गव्हर्नमेंटनं तुकडेबंदी रद्द कायदा हा कॅन्सल केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.